कुठल्या गोष्टीसाठी तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे, यासाठीचा आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पूर्णपणे बघत राहा, कारण की fit to फिटचं प्रोडक्ट जे आहे यामध्ये घटक कोणते आहेत व तुमच्या शरीरात कशासाठी कामाला येणार आहेत व तुम्ही कोणकोणत्या आजारासाठी एक्स्ट्रामध्ये देऊ शकता, हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही fit to fit म्हणजेच काय, तुम्ही बघितलं असेल प्रोडक्ट कशासाठी आहे, पण वजन कमी करण्यासाठी प्रोडक्ट जरी असेल तरी आपण इतर कोणत्या कोणत्या आजारासाठी देऊ शकतो. वजन कमी करणे म्हणजे काय हे आपण काय करणार आहोत, समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, वजन कमी करणे हे समजून घेण्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो की वजन कधीच कमी करायचं नसतं. मग तुम्ही म्हणाल सर मग नक्की आपण प्रोडक्ट कशासाठी आणलं? मित्रांनो, आपल्या शरीरात एक्स्ट्रा आले फॅट कमी करायचे असते, हे खूप महत्त्वाचं आहे बरं का, कारण की काही लोक वजन कमी करण्याच्या नादात पहा मसल लॉस करतात. मसल लॉस म्हणजे काय हे मी तुम्हाला छोटंसं सांगतो. ओके, तर मसल लॉस म्हणजे मित्रांनो आपल्या शरीरामध्ये फॅट आणि मसल असतं. प्रोडक्ट काय काम करतं ह्या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं. ओके, तर मसल आपल्या शरीरामध्ये हाडं बनवायला मदत करतात. ओके, किंवा हाडं बनल्या बनवायला मदत करत असतात, तुमचं शरीर स्टेबल बनवायला मदत करत असतात. पण मित्रांनो त्याच्यामध्ये अजून एक असतं की तिथं चरबी येते, तर ती चरबी काय करते, ती एक्स्ट्रा फॅट येते, ते तुम्हाला काही बनवायला मदत करत नाही, उलट ती आजाराला कारणीभूत ठरते. मग आपल्याला फॅट कमी करायची आहे ना की मसल कमी करायचा आहे. मग मित्रांनो, हे fit to fit नावाचं जे प्रोडक्ट आहे, मग हे काल कंपनीनं आपल्याला लॉन्च केलेलं आहे आणि सगळ्यांसाठी आनंदाची बाब ही आहे की हे प्रोडक्ट आपल्याला आ-, आज आपण पहिल्यांदा त्याची मिटिंग घेतोय आणि मित्रांनो हे प्रोडक्ट आज तुमच्यापर्यंत पोचलेलं आहे. तुम्ही मागवू शकता. मग मागवत असताना तुम्ही कुठल्या कुठल्या आजारासाठी एक्स्ट्रामध्ये देऊ शकता हे आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. मित्रांनो, मार्केटमध्ये गेल्यानंतर किंवा एखादा पेशंट डॉक्टरकडे गेल्यानंतर पहिल्यांदा डॉक्टर त्यांच्या बॉडीकडे बघतो आणि एकच गोष्ट म्हणत असतो की तुम्ही स्वतःचं वजन कमी करा. पण वजनाचा कुठलाही तो कन्सेप्ट सांगत नाही. वजन कमी करणे हा कन्सेप्ट म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. पहा, एखाद्याचं वजन जर भरसमाट वाढलं तर मग त्यांना काय दुष्परिणाम होतात हे आधी तुम्हाला बघणं खूप इम्पॉर्टंट आहे. पहा, या स्क्रीनवर जर तुम्ही बघत असाल मित्रांनो, जर स्थूलता वाढली तर त्यांचं मानसिक आरोग्य एक नकारात्मक होत जातं, कारण की माणूस जसा स्थूल होत जातो तसं त्याचे निगेटिव्ह पण विचार व्हायला सुरुवात होतात, जसं की डिप्रेशन पण वाढत जातं, जसं की त्यांच्या जीवनावर पण परिणाम होतो, रक्तदाब वाढायला सुरुवात होतो, हृदयासंदर्भातले आजार व्हायला सुरुवात होतात, मधुमेह तयार होतो, ब्रेन स्ट्रोक होतात व इतर काही आजार व्हायला मित्रांनो वजन हे कारणीभूत ठरत असतं. मग मला सांगा, आपल्याला वजन कमी करावं लागेल का नाही? आता पहा, जसं की डायबिटीसच्या आजारामध्ये असेल किंवा संधिवाताच्या आजारामध्ये असेल किंवा हाडाच्या दुखण्याच्या आजारामध्ये असेल, त्याच्यानंतर एखाद्याच्या पिंपल्सच्या आजारामध्ये असेल, हे जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं की त्यांचं वजन सर्वात जास्त असतं किंवा एखाद्याला पचनाचा प्रॉब्लेम असेल त्याच्यामध्ये वजन सर्वात जास्त असतं अशा व्यक्तीचं. मग हे जे प्रोडक्ट आहे fit to fit नावाचं, तर हे कंपनीनं काल लॉन्च केलेलं आहे. मग हे प्रोडक्ट तुम्हाला आजपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय होईल, उपलब्ध होऊन जाईल मित्रांनो. ओके, तर ह्या प्रोडक्टमध्ये कुठले कुठले घटक आहेत हे येणाऱ्या आपण पाच मिनिटांमध्ये बघणार आहोत. तर प्रत्येकाने स्क्रीनवर लक्ष द्या, कारण हे तुमच्यासाठी माझ्यासाठी नवीन प्रोडक्ट आहे, पण त्यातले जे घटक आहेत हे खूप जुने आहेत, म्हणजे हे तुमच्या माझ्या ओळखीचे घटक आहेत. तर हे घटक पाहिल्यानंतर मित्रांनो तुमच्या लक्षात येईल, यस, हे प्रोडक्ट मीही सेल करू शकतो, यासाठी कुठल्याही सिनियरची गरज नाही आहे किंवा कोणी आलं ना आलं, आम्हाला या प्रोडक्ट प्रोडक्ट सेल करत असताना किंवा या प्रोडक्टच्या माध्यमातून जॉईनिंग करत असताना कुठल्याही सिनियरची गरज नाही आहे, कुठल्याही कंपनीची गरज नाही. कंपनीनं पहा गेल्या, जसं की मी सांगितलं की नऊ वर्षामध्ये जवळपास आपण पंधरा लाख लोकांना हाडाच्या विकारावर असेल, डायबिटीस विकारावर असेल, शंभर टक्के रिझल्ट दिलेले आहेत. तर ह्या प्रोडक्टचे हंड्रेड अँड वन पर्सेंट result असणारच आहे. ओके, तर चला ह्या प्रोडक्टमध्ये कुठले कुठले घटक आहेत हे बघूया. तर fit to fit किटमध्ये मित्रांनो पहिली गोष्ट जवस आहे. लक्षात घ्या, जवस खूप महत्त्वाचे आहेत. पूर्वीच्या काळी बघा आपण जवसाची चटणी खात असायचो, तर ही चटणी खाल्ल्यानंतर म्हणजे ज्यावेळी जेवणाच्या ताटामध्ये एक चमचा दोन चमचे जवसाची चटणी असायची किंवा अन्नधान्यामध्ये जवसाची चटणी आपण खात असायचो काय ना काहीतरी करून. ओके, मग हे जवस कशा कशाच्या फायद्याचं येतं, म्हणजे आपलं fit to fit kit कशा कशाच्या फायद्याचं येईल हे तुमच्या लक्षात येईल. पहा, हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी जवस फायदेशीर आहेत, वजन कमी करण्यासाठी जवस फायदेशीर आहे, डायबिटीज कमी करण्यासाठी सुद्धा जवस फायदेशीर आहे, पचनक्रिया सुधारवण्यासाठी सुद्धा जवस फायदेशीर आहे, त्वचा सुधारवण्यासाठी, जसं की पहा ज्याचं कधी कधी वजन वाढलं की त्वचा खराब व्हायला सुरुवात होते, तर त्वचा व केस यासाठी सुद्धा जवस फायदेशीर आहे. परत कर्करोगाचा धोका म्हणजे कॅन्सर सारखा आजार कमी करण्यासाठी सुद्धा मित्रांनो जवस फायदेशीर आहे. तसंच मानसिक आरोग्य सुधारवण्यासाठी सुद्धा जवस फायदेशीर आहे, कारण जवसामध्ये लिव्हरला ठीक करतात आणि लिव्हरला ठीक केल्यानंतर लिव्हर आपोआप काय करतो मित्रांनो, शरीर ठीक करतो. मग याच्यामध्ये वजन कमी होणार का? तर हो, एखादा व्यक्ती जर कंटिन्यू जर जवस खाणारा खात असेल तीन महिने, चार महिने किंवा सहा महिने, आठ महिने, तर मित्रांनो एवढ्या दिवसामध्ये नक्कीच वजन कमी होतं किंवा आरोग्य सुधारतं हे शास्त्रज्ञांना जाणवलं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जिरा आणि ओवा आहे. पहा, जिरा आणि ओवा हा प्रत्येकाने थोडाफार तरी खाल्ला पाहिजे, का तर ह्याच्यामध्ये संपूर्ण मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅंगनीज, जस्त, पोटॅशियम सारखे महत्त्वाचे घटक असून व्हिटॅमिन्स आहेत, व्हिटॅमिन महत्त्वाचे असतात आपल्या शरीरामध्ये. तर जवसा जवस आणि जिरा, सॉरी जिरा आणि ओवा हे जे घटक आहेत मित्रांनो, तर हे घटक पचनक्रिया सुधारवण्यासाठी कामी येतात आणि ते करत असताना तुमचा मग डायबिटीस कमी होतो. पहा, प्रत्येकाला जे प्रॉब्लेम तयार होतात हे पोटातूनच तयार होतात. हा, पोटातून जे प्रॉब्लेम तयार होतात मित्रांनो, तर हे प्रॉब्लेम आपल्याला काय करायचे आहे, ते पूर्णपणे बरे करायचे आहेत. तर त्यासाठी जिरा आणि ओवा मदतीला येतो. ओके, त्याच्यानंतर पहा, fit किटमध्ये महत्त्वाचा पार्ट आहे दालचिनी. दालचिनी खूप महत्त्वाचा आहे पहा, कारण की काही कंपन्या फक्त दालचिनीचंच प्रोडक्ट सेल करतात आणि त्याचे बेनिफिट पण चांगले. दररोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही दालचिनीचं जर पावडरीचा जर पाणी पित असाल मित्रांनो, तर तुम्हाला नक्कीच तुमच्या डोकेदुखीपासून मुक्ती भेटणार आहे, तुम्हाला दाताच्या प्रॉब्लेमपासून मुक्ती भेटणार आहे, वजन कमी करायला मदत होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हाडाचे आजार कमी व्हायला मदत होणार आहे, हृदयविकार कमी व्हायला मदत आहे, डायबिटीस कमी व्हायला मदत होणार आहे. त्याच्यानंतर काही इन्फेक्शन असतात हे सुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. हे आपण fit टू fit मध्ये वापरले. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो कढीपत्ता. पहा, कढीपत्ता आपल्या भारतात इतकं चुकीचं कोणच वापरत नाही, खरं सांगायचं म्हणजे आपल्या भारतात कढीपत्ता आपल्या जीवनामध्ये चुकीचं कोणच वापरत नाही. ॲक्च्युली काय होतं, जसं की पोहे तयार करत असू द्या, भाजी तयार करत असू द्या किंवा कुठल्या तरी भाजीमध्ये असू द्या मित्रांनो, त्याचा पाला हाय असा टाकला जातो. आणि नेमकं काय होतं, पोहे खात असताना, भाजी खात असताना तो पालाच पहिल्यांदा बाहेर काढून टाकला जातो, कारण की तो आहे असा टाकला जातो. तर पण मित्रांनो कढीपत्ता कॅन्सर सारख्या आजारांमध्ये सुद्धा उपयोगी येतो. तर कढीपत्ता कशा कशाच्या कामी येतो, तर मित्रांनो कढीपत्ता कॅन्सर दूर करायला, त्याच्यानंतर केसाची केसाची पचन क्षमता सॉरी केस वाढायला व्यवस्थित, त्याच्यानंतर हार्मोन बॅलन्सला उपयोगीला येतो कढीपत्ता. तर हा त्याच्यानंतर तुमच्या शरीरात स्किनवर स्किनमध्ये ग्लो आणायला सुद्धा कढीपत्ता उपयोगी येतो, कारण त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, कोलेस्ट्रॉल लेवल कमी करून तो हार्ट प्रॉब्लेम दूर करतो. मित्रांनो, कोलेस्ट्रॉल दूर करायला कढीपत्ता उपयोगी येतो. म्हणून कढीपत्त्याचं पान डायरेक्ट भाजीमध्ये न टाकता त्याची पावडर करायला सुरुवात करा आणि ते टाकायला सुरुवात करा. हे आपल्या किट टू फिटमध्ये किटमध्ये वापरलेलं आहे. त्याच्यानंतर तेजपत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ह्या तेजपत्ता या आपण तसंच करतो, डायरेक्ट हा असा टाकतो, तर तोही न टाकता मित्रांनो त्याची पावडर वापरत जावा, कारण तेजपत्त्याचे जे फायदे आहेत ते संसर्गजन्य रोग येत नाही, वजन कमी करण्यासाठी उपयोगी येतं, पचन क्षमता सुधारवण्यासाठी उपयोगी येतं. ओके, आणि त्याच्यानंतर पहा बडीशेप आहे. बडीशेपचा तर फायदे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. बडीशेप खाल्ल्यानंतर मित्रांनो वजन कमी होतं, त्याच्यानंतर पचन क्षमता सुधारते. ओके, पहा त्या वजन कमी करत असताना आपण सगळ्यात महत्त्वाचा आधी काय करत जावा मित्रांनो,